नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, भेंडी ही जवळपास सर्वांचीच फेवरेट भाजी आहे आणि ही भेंडीची भाजी तुम्ही नेहमीच वेगवेगळ्या प्रकारे बनवून खात देखील असाल. परंतु आज मी तुम्हाला घरात उपलब्ध असलेल्या अगदी मोजक्या साहित्यात एकदम सोप्या पद्धतीने भेंडीची मटणापेक्षाही टेस्टी अशी झणझणीत आणि चवदार रस्सा भाजी तयार करून दाखवणार आहे. ही भेंडीची रस्सा भाजी चवीला खरोखर एवढी जबरदस्त लागते की ही भाजी खाणारा व्यक्ती भाजी संपल्यानंतरही बोट आणि ताट चाटायला मजबूर होईल. खरोखर ह्या भाजीचा स्वाद ही भाजी खाणाऱ्या व्यक्तीच्या जिभेवरून हटणारच नाही. नेहमीच्या तुलनेत तुम्ही ह्या भाजीसोबत नक्कीच जास्त चपात्या खाल याची मला खात्री आहे. ही भेंडीची रस्सा भाजी तुम्ही फक्त चपातीसोबतच नव्हे तर भातासोबत देखील खाऊ शकता. चला तर मग नेहमीपेक्षा वेगळी आणि मटणापेक्षाही स्वादिष्ट अशी भेंडीची चमचमीत रस्सा भाजी बनवायला लगेचच सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे मी ही अडीचशे ग्राम भेंडी घेतली आहे. या सर्व भेंड्या मी अगोदरच पाण्याने स्वच्छ धुवून आणि कपड्याने पुसून घेतल्या होत्या. लक्षात ठेवा, भेंड्यांना पाण्याचा एक थेंबही लागलेला नाही पाहिजे. त्याच्याने भेंड्या शिजवल्यानंतर चिकट किंवा मग गिळगिळीत होऊ शकता. तेव्हा भेंड्या ह्या नेहमी पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एखाद्या कॉटनच्या कपड्याने पुसून अगदी कोरड्या करून घ्यायच्या आहे. या सर्व भेंड्यांची देठ आणि पुढचं टोक सुरीने कापून टाकायचंय आणि ह्यांना सुरीने अशी मधोमध एक चीर मारून घ्यायची आहे. ह्याच्याने एकतर ह्या भेंड्यांच्या आतमध्ये कीड वगैरे आहे की नाही ते व्यवस्थित दिसेल आणि दुसरं म्हणजे ग्रेव्हीतील मसाल्यांची चव भेंड्यांच्या आतपर्यंत पोहोचून भेंड्या खाण्यासाठी छान चवदार लागतील. शिवाय ह्याच्याने भेंड्या देखील अगदी पटकन शिजून नरम होतील. तेव्हा ह्या सर्व भेंड्यांना अशा पद्धतीने चिरून घ्यायचंय. तर ह्या ठिकाणी मी ह्या सगळ्या भेंड्यांची देठ आणि पुढचं टोक कापून ह्यांना मधोमध एक एक उभी चीर मारून घेतलीये. यानंतर आता इथे गॅसवर मी ह्या पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेणार आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम होऊ द्यायचंय. तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण ह्या सर्व भेंड्या घालून घेऊया. ह्यासोबतच ह्याच्यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं आहे आणि आता पाव चमचा हळद ह्याच्यामध्ये घालायची आहे. हळद, मीठ आणि तेलामध्ये ह्या भेंड्या मीडियम फ्लेमवर अगदी तीन ते चार मिनिट अशा एकसारख्या हलवत परतून घ्यायच्या आहे. लक्षात ठेवा, ह्या भेंड्यांचा रंग बदलू द्यायचा नाहीये, त्यासाठी ह्यांना असं मीडियम फ्लेमवर एकसारखं हलवत परतून घ्यायचंय. फुल फ्लेमवर भेंड्या परतवल्या तर भेंड्यांना काळे काळे डाग पडल्यासारखे दिसतील. शिवाय भेंड्यांचा जो छान असा हिरवागार रंग आहे तो देखील फिका तसेच पिवळसर किंवा मग काळसर दिसेल. कुठलीही भाजी ही तिचा स्वतःचा रंग तसाच टिकून बनवली तर भाजीची चव देखील भाजी खाताना फारच छान लागते. शिवाय ग्रेव्हीमध्ये भाजीचा रंग बघूनच भाजी खाणाऱ्याची उत्सुकता भाजी खाण्यासाठी अजूनच जास्त वाढते. तेव्हा प्रत्येक भाजी परतवताना अगदी काळजीपूर्वक परतून घ्यायची आहे, म्हणजे भाजीचा रंग तसाच टिकून राहतो.
तर हे पहा, आपल्या ह्या भेंड्यांचा रंग परतवल्यानंतरही अजूनच जास्त खुलून आलाय. या परतवलेल्या भेंड्या मी ह्या पॅनमधून एका डिशमध्ये काढून ठेवणार आहे. आता ह्याच पॅनमध्ये मी हा एक लांबट चिरलेला कांदा परतायला घालणार आहे. भेंड्या परतून काढल्यानंतर ह्या पॅनमध्ये ऑलरेडी थोडंसं तेल शिल्लक होतं, तेव्हा त्या तेलामध्येच मी हा कांदा परतून घेणार आहे. तुम्हाला गरज पडली तर तुम्ही कांदा परतवण्यासाठी ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालू शकता. फुल फ्लेमवर कांदा असा हलकासा सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बस तर आता ह्याच्यामध्ये मी हे तीन चमचे अख्खे धने भाजायला घालणार आहे. अगदी मिनिटभर धने कांद्यासोबत मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे. ह्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण हे अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं भाजायला घालून घेऊया. सुकं खोबरं कांदा आणि धण्यासोबत लो फ्लेमवर छान असं हलकसं तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचंय. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे तीनही जिन्नस असे मस्तपैकी भाजून घेतले. ह्याला भाजून ह्यापेक्षा डार्क करायचं नाहीये, कारण कुठल्याही ग्रेव्हीचा रंग आणि चव ही वाटणाची सामग्री भाजण्यावर देखील काहीशी डिपेंड असते. तेव्हा हे सर्व जिन्नस अगदी काळजीपूर्वक जळू न देता छानपैकी भाजून घ्यायचे आहे. गॅस बंद करून हे भाजलेले जिन्नस पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. भाजलेले सर्व जिन्नस थंड झाल्यानंतर ह्यांना मी ह्या मिक्सरच्या भांड्यात दळायला घालणार आहे. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी ह्या सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घालून घेणार आहे. ह्यासोबतच अर्धा इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि गरजेप्रमाणे थोडंसं पाणी घालून हे सर्व जिन्नस मी मिक्सरमध्ये अगदी बारीक दळून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे वाटण ह्या ठिकाणी तयार करून घेतलंय. बस तर आता इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेणार आहे. तेल हलकसं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद घालायची आहे. ह्यानंतर मिक्सरला तयार केलेलं सगळं वाटण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि आता ह्यासोबतच एक चमचा घरगुती मसाला, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे. लो फ्लेमवर ह्याला हलकसं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. तुमच्याकडे घरगुती मसाला नसेल तर तुम्ही ह्या ठिकाणी कांदा लसूण मसाला देखील वापरू शकता. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मीठ हे नेहमी वाटण परतवताना वाटणासोबतच घालायचे, त्याच्याने वाटण अगदी पटकन छानपैकी परतल्या जातं. शिवाय मिठामुळे वाटणाला आणि ग्रेव्हीला चव छान येऊन भाजीला छान अशी तर्री देखील यायला मदत होते. तर ही एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवायची आहे. तर हे पहा, इथे आपलं हे वाटण छानपैकी परतून झालंय आणि तुम्ही इथे पाहू शकता या वाटणातलं तेल देखील ह्या ठिकाणी सेपरेट व्हायला लागलंय. म्हणजेच आपलं हे वाटण ह्या ठिकाणी अगदी परफेक्ट परतल्या गेलंय. बस तर आता ह्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी घालून घेणार आहे.
ह्या भाजीची ग्रेव्ही तुम्हाला जशी घट्ट पातळ खायला आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे ह्याच्यामध्ये पाणी घालू शकता. आपल्या भेंड्या परतवताना छान शिजल्या गेल्या आहे, तेव्हा भेंड्या ग्रेव्हीमध्ये शिजायला जास्त वेळ लागणार नाहीये. त्यासाठी आपण ही ग्रेव्ही भेंड्या घालण्या अगोदरच लो फ्लेमवर झाकण ठेवून पाच ते सहा मिनिट शिजवून घेणार आहोत. तर हे पहा, इथे आपली ही ग्रेव्ही मस्तपैकी शिजून तयार झाली आहे. हिला रंग आणि तर्री देखील तुम्ही इथे पाहू शकता. फारच जबरदस्त रंग आणि तर्री आली आहे इथे आपल्या ह्या ग्रेव्हीला. ह्या ग्रेव्हीचा सुगंध तर आत्ताच ह्या ठिकाणी अगदी मटणासारखा सुटलाय. आता ह्या ग्रेव्हीमध्ये आपण ह्या तेल, हळद आणि मिठात परतून घेतलेल्या भेंड्या घालून घेणार आहोत. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपल्या ह्या भेंड्या परतवल्यानंतरच बऱ्यापैकी शिजून निघाल्या आहे. तेव्हा ह्या भेंड्या ग्रेव्हीमध्ये जास्त वेळ शिजवायच्या नाहीये. त्याच्याने एकतर ग्रेव्हीला चिकटपणा येईल आणि दुसरं म्हणजे ह्या भेंड्या देखील खाण्यासाठी अगदी गिळगिळीत आणि चिकट लागतील. तेव्हा ह्या परतवलेल्या भेंड्या ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर ह्यांना ग्रेव्हीमध्ये जास्त वेळ शिजवत बसायचं नाहीये. ही एक महत्त्वाची टिप तुम्ही फॉलो केली तर तुमची भेंडीची रस्सा भाजी चिकट न होता अगदी परफेक्ट बनून तयार होईल. सगळ्या भेंड्या ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर मी ह्यांना अगदी तीन ते चार मिनिट शिजवून घेणार आहे. तर हे पहा, आपली ही भेंडीची रस्सा भाजी ह्या ठिकाणी अगदी परफेक्ट बनून तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता ह्या भेंड्यांचा रंग शिजवल्यानंतरही जरा देखील फिका पडलेला नाहीये. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो केल्या तर तुमची भेंडीची रस्सा भाजी देखील अगदी अशीच परफेक्ट तयार होईल. सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे. तर इथे आपली ही अतिशय टेस्टी अशी भेंडीची काळा रस्सा भाजी ह्या ठिकाणी खाण्यासाठी तयार आहे. नक्कीच ही भेंडीची चमचमीत रस्सा भाजी बघता क्षणीच तुमच्या तोंडाला पाणी तर सुटलंच असेल. ह्या भाजीचा सुगंध तर काय विचारूच नका, फारच छान असा मटणापेक्षाही भारी सुगंध सुटला ह्या भाजीचा ह्या ठिकाणी आणि चवीला तर अतिशय जबरदस्त झाली आहे आपली ही भेंडीची रस्सा भाजी खाण्यासाठी. या भाजीवर लिंबू पिळून तर ही भाजी खाण्यासाठी अजूनच जास्त टेस्टी लागते. चपाती, भात तसेच बाजरीच्या भाकरीसोबत तर काय विचारूच नका, ही भेंडीची रस्सा भाजी खायला फारच भन्नाट लागते. खरोखर ही भाजी चवीला एवढी जबरदस्त लागते की भाजी खाणारा व्यक्ती भाजी संपल्यानंतरही ताट आणि बोटं चाटायला मजबूर होईल आणि ह्या भाजीचा स्वाद देखील ही भाजी खाणाऱ्या व्यक्तीच्या जिभेवरून आयुष्यभर हटणार नाही.
भेंडीच्या भाजीचा रंग, चव तसेच भेंडीच्या भाजीची ग्रेव्ही चिकट होऊ नये त्यासाठी मी सांगितलेल्या काही टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करून तुम्ही देखील माझ्या या रेसिपीप्रमाणे अशी मटणापेक्षाही टेस्टी अशी भेंडीची झणझणीत रस्सा भाजी एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.